हा, मी याच्यात काही करत नव्हतो बरं, मी बसून होतो. पण ना मला म्हणजे मला जी ही मायेची ऊब मिळाली त्याच्यामुळे ना मला माझ्या या पोलिओचा कधीच गंड आला नाही. आणि मग बाईंनी क्षमा मागितली, आम्ही सगळेजण परत आलो. त्या माझ्या वर्गाचं ऋण आहे माझ्यावर, कारण हा जर वर्ग नसता, त्या वर्गामध्ये माझे क्लासमेट्स कोण होते सांगतो. दीपक घैसास जो आहे आयफ्लेक्सचा, तो माझा क्लासमेट होता. इला भाटे, जिला तुम्ही आपण सगळे टेलिव्हिजन अभिनेत्री, ती माझी क्लासमेट होती. ही सगळी मुलं मुली होते बरं का, ते सगळे बाहेर पडले याच्यामध्ये. तर असं सगळं. नंतर आमचा परांजपे होता, श्रीकांत परांजपे, म्हणजे परांजपे बिल्डर्स जे आहेत ना पुण्याचे, तो श्रीकांत परांजपे, तो माझ्या त्या वर्गात होता. ही सगळी मुलं बाहेर पडली. तर त्या अशा वर्गानं मला खूप दिलं. त्यामुळे शाळेच्या अशा आठवणी खूप आहेत की ज्यांनी मला माझ्या या अपंगत्वावर मात करायला शिकवलं. त्या शाळेमध्ये असताना मी पहिल्यांदा नाटकात काम केलं आणि तेव्हा कॅलिपर्स होते. आणि माझ्या त्या बाईंनी सांगितलं की चाणक्याचा रोल आहे, आणि तो मला ह्या क्वालिफिकेशनवर मिळाला की असा म्हणजे असा उंच बिंच आहे आणि आवाज चांगला आहे. आणि मी जाम खुश झालो की आपण चाणक्य करणार. घराच्या वाटेवरती एक जण म्हणाला की अरे चाणक्य करशील पण खाली तुझ्या कॅलिपर्स आहेत, धोतर नेसणार, विग लावणार, शेंडी असणार आणि खाली कॅलिपर्स, तर हसणार ना तुला मुलं. आणि मग सगळं उतरलं सगळं. घरी गेलो, आई आणि वडील होते, त्यांना सांगितलं. तर माझ्या आई वडिलांनी मला काय सांगितलं ते मला अजूनही आठवतं. ते म्हणाले की तू ही मनाची तयारी करून जा की पहिल्यांदा तुला लोक हसणार आहेत, तुझ्याकडे काय आहे तर तुझा आवाज आहे, तुझ्याकडे काय असेल तर तू रिहर्सल केलेली असशील. आणि तो प्रसंग काय असणार, नंदराजाच्या दरबारात अपमान झाल्यामुळे चाणक्य भडकलेला आहे, म्हणजे तुला आवाज वरती लावायला परवानगीच आहे फुल, तर तू एक पट्टी अजून जोरात लाव, म्हणजे जे कोण हसत असतील ना ते आपोआपच गप्प बसतील. आम्हाला एकदम मिळाली युक्ती मिळाली. हा, ह्या युक्तीने जायचं आणि केली ती युक्ती आणि ती फळाला आली. म्हणजे नंतर लोकांनी ना म्हणजे समजून घेतलं की हा चाणक्य असा आहे, चालेल आपल्याला सगळं. चंद्रगुप्त तर ठीक आहे ना, लढायचं शेवटी चंद्रगुप्ताला होतं, चाणक्याला फक्त त्याला सल्ला द्यायचा होता. त्यामुळे हा चाणक्य लोकांनी स्वीकारला ऑडियन्सने आणि मला चक्क अभिनयाचं बक्षीस मिळालं. मला अजून आठवतंय की ते ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफ्स आमच्या शाळेच्या नोटीस बोर्डवरती लागायचे ना, तर मी कसा दिसतो, हा, कारण आधी लोकांनी माझी चेष्टा ना केली होती, तो विग असणार, धोतर असणार, कॅलिपर असणार, तो कसा दिसणार.
तर मला बघायचं होतं की अरे अभिनय अभिनयाचं पहिलं प्राईज मिळवलंय, हा मी कसा दिसतो. मी गेलो बघायला आणि त्या गर्दीतून बघितलं कसं दिसतो फोटो ते. तर ही खूप कॉन्ट्रीब्युशन शाळेची, जशी या शाळेची तशी बेडेकर शाळेची ठाण्याच्या, की त्यांनी माझं वक्तृत्व जे होतं त्याला आकार दिला. वक्तृत्वाकडे वाचनाकडे मी गेलो ह्याचं कारण पुन्हा त्या डिसॅबिलिटीमध्येच आहे की डिसॅबिलिटीमध्ये मला जे काही करता येत नव्हतं तर आई वडिलांनी सांगितलं की तू वाच, तू बोल, तू लिही, ते तुला करता येते आणि जे करता येते ते छान कर.
हम्म. बरं.
तर ह्या पद्धतीने त्या शाळेने मला वक्तृत्व दिलं.
हम्म.
म्हणजे माझे मुरलीधर गोडे सर म्हणून सर आहेत, गोडे, जे त्यांनी पुढे प्रौढ शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं. तो कानानी बहिरा मुकापरी नाही वगैरे जे गाणं आहे ना ते त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांनी मला वक्तृत्वाचे धडे दिले आणि त्यांनी मला एक सांगितलेलं, रानडे वक्तृत्व स्पर्धा म्हणून होती, तर ती महाराष्ट्र स्तरावरची खूप मोठी असायची. तर त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला आम्ही गेलो. त्याची तयारी त्यांनी माझ्याकडून तीन चार महिने करून घेतली. म्हणजे उत्स्फूर्त स्पर्धा असायची. तर मग पाच मिनिटं आम्हाला एक विषय द्यायचे, दहा मिनिटांनी आम्ही त्याच्यावरती बोलायचं, मग रात्री जाऊन तो विषय लिहून काढायचा, दुसऱ्या दिवशी सरांना करेक्शनला द्यायचा. असे त्यांनी माझ्याकडून शंभरावर विषय करून घेतले. त्याचा मला अजून आज फायदा होतो. आज ह्या क्षणाला मला त्याचा फायदा होतो. मग काय, मग हे झाल्यावरती ऑफ तासाला घेऊन जायचे आणि विषय द्यायचे दहा मिनिटांनी ऑफ तासावरती वर्गावर बोल. मग त्यांनी काय केलं, एका वर्गाच्या तीन तीन तुकड्या एकत्र केल्या. असं करत करत मी दहावीला होतो, सॉरी नववीला होतो, तर नववीच्या वर्गामधल्या सगळ्या तुकड्या एकत्र केल्या आणि मला सांगितलं आता बोलायचं. बोलायचा प्रॉब्लेम नव्हता, इकडे मुलं बसली होती, इकडे मुली बसल्या होत्या. तर ना बघताना मी फक्त मुलांकडेच बघत होतो, मुलींकडे बघतच नव्हतो अजिबात. म्हणजे बघत होतो पण असा बघत नव्हतो. हा, तर झालं भाषण बिषण, टाळ्या बिळ्या पडल्या. टाळ्या पडल्यावरती ना सरांनी मला सांगितलं ऑडियन्स किती आणि कसा होता. म्हटलं चांगला होता ऑडियन्स. नाही म्हणजे तू अर्ध्याच ऑडियन्सकडे बघत होतास. आईला यांच्या हे पण लक्षात आलं, म्हणजे कधी दुसऱ्या अर्ध्या भागाकडे बघत होतो हेही लक्षात आलंच असणार ना. तर मला म्हणले की एक लक्षात ठेव म्हणाले की ऑडियन्सला अनेक चेहरे असतात, ते बघायचे म्हणे, प्रत्येक वेळेला सगळं ऑडियन्स बघ, ऑडियन्स कसा आहे ते. पहिल्यांदा ऑडियन्सचे अनेक चेहरे बघ. मला काय सांगितलं बघा सरांनी, पहिल्यांदा ऑडियन्सचे अनेक चेहरे बघ, बोलायला सुरुवात कर, हळूहळू तुला ऑडियन्सचा एक चेहरा दिसायला लागेल. जेव्हा तुला ऑडियन्सचा एक चेहरा दिसायला लागेल तेव्हा तुझा एक टप्पा पार होईल. पुढे जा, हळूहळू ऑडियन्स दिसेनासा होईल, दुसरा टप्पा पार होईल. हळूहळू तुला फक्त तुझा शब्द ऐकू येईल, अजून एक टप्पा पार होईल.
तुला सांगतो, मेडिटेशन म्हणजे काय ते या सरांनी मला शिकवलं. अशी सगळी शाळेची देणगी आहे <laughs> वेगवेगळ्या शाळांची.
म्हणजे मुळात आधी तुमच्या कॅसेट्स खूप तुमच्याकडे होते ज्या ऑन व्हायच्या पटकन, बरोबर?
हो, कॅसेट खूप
त्यात मुरलीधर गोडे सरांनी शंभर विषय तयार करून घेतले, म्हणजे खूप कॅसेट्स झाल्या, बरोबर?
एकदम खूप कॅसेट झाले.
पण असं करता करता त्या कॅसेट्स ऑन होण्यामुळे तुमचं लहान मुलांवर जास्त जीव आहे, कारण तुमचं एकूण शैक्षणिक कार्य पाहिलं तर म्हणजे आत्ताचे सुद्धा आमचे लिटल चॅम्प्स जेव्हा अभ्यास आणि कला गाणं सांभाळून जेव्हा काहीतरी करता तिथेही तुम्ही पोहोचताच.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मग त्या लिटल चॅम्प्सना आमच्या तितकंच प्रेमाने कसा तुम्ही आधार देता ते आपण इथे पडद्यावर पाहणार आहोत.
हम्म.
मी माझ्या मित्राला विनंती करते.
अवघ्या महाराष्ट्राच्या आकर्षणाचा विषय ठरलेल्या लिटिल चॅम्प्सना नेहमीच काही ना काही चांगलं देण्याचा आमचा प्रयत्न असतो. याचाच एक भाग म्हणून विख्यात मनोविकास तज्ज्ञ Dr Anand Nadkarni यांनी आपल्या लिटिल चॅम्प्सची भेट घेतली. यावेळी रंगलेल्या गप्पांमध्ये डॉक्टर नाडकर्णी यांनी लिटिल चॅम्प्सशी मनमोकळा संवाद साधला. त्यांना अनेक बाबतीत मार्गदर्शनही केलं.
I am not a part of this competition असं ऐकून मला खूप त्रास झाला.
खूप त्रास झाला. हा,
जरा टेन्शन असतं माझ्या डोक्यात जेव्हा मार्क नसतात, आणि जेव्हा मार्क असतात तेव्हा नसतं टेन्शन.
आपलं मन कधी कधी वाईट पॉसिबिलिटीला सर्टन्टी म्हणून चालतं.
आयुष्यातील अडचणींवर मात कशी करावी, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून अपयशातूनही यशाच्या दिशेनं मार्गक्रमण कसं करावं याचा सहज सोपा कानमंत्रही दिला.
जेव्हा मी माझ्या नियंत्रणाखाली असलेल्या घटकांवर सतत काम करत राहिलो, त्याच्यानंतर माझ्या नियंत्रणाबाहेरचे घटकही बदलले.
हाच बहुमोल सल्ला लिटिल चॅम्प्सना यशाचं शिखर गाठण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे.
ऑल the best सगळ्यांना. मी हा कार्यक्रम अतिशय नियमितपणे पाहतो आणि मला असं वाटतं की Marathi भावकवितेचं सौष्ठव आणि सौंदर्य पुन्हा एकदा ह्या एकविसाव्या शतकामध्ये या सगळ्या कोवळ्या आवाजांच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रापुढे आलेलं आहे. दुसरं मला ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं वाटतंय की ह्या कार्यक्रमामुळं जनरेशन गॅप कमी झाली आहे. घराघरामध्ये आजी आणि नातू एकच गाणं गायला लागलेत आणि मला वाटतं सांस्कृतिक दृष्टीनं ही खूप महत्वाची घटना आहे आणि त्यामुळं हे खूप महत्वाची एक घडामोड आहे की जी आम्हाला सगळ्यांना एक करते आहे. विशेषतः मला मध्यंतरी ज्या सगळ्या अप्रिय घटना झाल्या त्याच्यानंतर आपल्या मुलांनी सादर केलेला जो कार्यक्रम होता तो खूपच मनाला चटका लावून देणारा होता. आणि या सगळ्यांच्या बरोबर मला बोलण्याची संधी मिळाली, यश आणि अपयश यांना कसं सामोरं जावं. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं सगळीच जी खूप गुणवान मुलं आहेत ना, म्हणजे गाण्याचं टॅलेंट असेल, नाटकाचं असेल, खेळातलं असेल, या सगळ्यांना सांगावंसं असं वाटतं की मुक्कामाचं समाधान आणि प्रवासाचं समाधान अशा दोन प्रकारच्या भावना असतात. तर मुक्कामाचं समाधान मला मिळवायचंच आहे, मिळवायचंच आहे असा हट्ट इतका धरू नका की ज्यामुळं प्रवासाचं समाधान लोप पावेल.
क्या बात है.
चांगली वाढ होणार आहे आणि त्या प्रवासामध्ये समरस व्हा, प्रवासामध्ये रममाण व्हा, मुक्काम आपोआपच तुमच्या जवळ येईल.